मुख्याध्यापकांचं तात्काळ निलंबन करा, निलंबन करा, निलंबन करा, निलंबन करा. मुख्याध्यापकांना अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. मुख्याध्यापकांना सह आरोपी करा, सह आरोपी करा, सह आरोपी करा, सह आरोपी करा. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अटक करा, अटक करा, मुख्याध्यापकांना अटक करा, अटक करा, अटक करा, मुख्याध्यापकांना अटक करा.
नवी मुंबईच्या सीवूड्स परिसरातील डीपीएस शाळेत चार वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेनंतर संतप्त पालकांनी शाळेच्या बाहेर शांततेत आक्रोश मोर्चा काढला. या आंदोलनात विविध पक्षांनी सहभाग दर्शवत सहभागी झाले असून पालकांच्या मागण्यांना त्यांनी ठाम पाठिंबा दिला आहे. यावेळी शाळा प्रशासन तसेच मुख्याध्यापिका विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांवर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली असून त्यांना या प्रकरणासह आरोपी करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. दरम्यान शाळा प्रशासनाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया नसून या गंभीर प्रकरणाचा पुढील तपास नवी मुंबई पोलीस करत आहेत.
पंचवीस वर्ष झाली आहेत हा इन्स्टिट्यूट इथे उभा आहे. अं, सगळे पेरेंट्स एका उमेदाने आपल्या अं, पोराला किंवा आपल्या जिगर का तुकडा म्हणतात आपण, अशा इन्स्टिट्यूटमध्ये टाकतो, हे सो ये सोच के की अं, एक वेळ येईल की इथून घडून येईल. आणि अशा इन्स्टिट्यूटमध्ये एवढी एवढी दुःखदायक घटना घडते. या घटनेनंतर मॅनेजमेंट, प्रिन्सिपल आणि सगळे चुप्प बसले आहेत. कुठल्या डोक्याने आम्ही म्हणजे अश- एवढे घाबरले पेरेंट्स आहोत, एवढे शॉक पेरेंट्स आहोत, एक कम्युनिकेशन नाही आम्हाला की काय झालं आहे, त्याची तपासणी कशी चालली आहे, तुम्ही सेक्युरिटी कशी केली आहे, त्याबद्दल कमिटी कशी उभी झाली आहे, काय अश्युरन्स आहे आम्हा पेरेंट्सना की आम्ही पाठवू पोरांना, कसं पाठवू आम्ही पोरांना with so much shock, hurt, anger, pain in our hearts for what has happened to such a small चार वर्षीय मुलाबद्दल, मुलासोबत अशी घटना घडते एवढ्या नामी शाळेत, जिची fees is one of the highest in C B S E schools. It is it is a very shameful thing and uh, D P S management has to answer. D P S मॅनेजमेंटना आम्हा सगळ्यांना जबाब देणे खूप खूप गरजेचे आहे.
We parents want assurance. आम्हाला खात्री पाहिजे की आमच्या बरोबर असं नाही होणार. आरोपी अरेस्ट झाला आहे, पोलिसांनी आपली कामं केली आहेत. पोलिसने चोवीस तासात आरोपीला अरेस्ट केला आहे, हे आम्हाला पोलीस स्टेशन मधून कळून चुकलं आहे. So it is not police is doing their job, the job is of the management. How are you giving us assurance की आमची पोरं सेफ आहेत आतमध्ये? Just by putting a letter, yes, there is safety, असं is this how you declare safety? No, you have to put an audit committee. You have to get parents, do a checkup. Do what do you want? How do you third party contractors येतात आतमध्ये, कुठले कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन काय आहे, त्यांचा डेटाबेस काय आहे, कोण आत बाहेर करताय? एस्पेशली एवढे छोटी पोरं जी नर्सरी, ज्युनियर केजी आणि सिनियर केजीची आहेत, they are they are not equipped. त्यांच्याकडे एवढी क्षमता दिलीच नाहीये देवाने की खोटं बोलणे. त्यातल्या त्यात पालकांना घाबरवणे, अं, सांगणे की तुमचा पोरगा इमॅजिन करत आहे, त्याची कल्पना काल्पनिक अं, हे सगळं चाललं आहे. एवढा छोटा पोरगा हे सगळी कल्पना करूच शकत नाही जोपर्यंत तसली घटना घडत नाही त्याच्याबरोबर. आणि तुम्ही म्हणजे एका मेंटली त्रासलेल्या पेरेंटला घाबरवताय आणि सांगताय की तुम्ही आमच्या स्कूल बद्दल असं बोलता तर आम्ही असं करूया. म्हणजे पेरेंटकडे तुम्ही काय सांगता? सोडून जा, चुप्प बसा, सोडून जा, देश सोडा, सिटी सोडा. I mean, this is ridiculous, it's very sad. तर पेरेंट्ससाठी आम्ही इकडे उभे आहोत, आमच्या मुलांसाठी आम्ही इकडे उभे आहोत की कोणाबरोबर असं कधीच होऊ नये. हुकुमशाही आहे की नाही आहे ही that is something that I can't comment on. मला एवढं माहिती आहे की शाळा व्यवस्थापन एवढी मोठी घटना घडते, सगळ्या पालकांना जबाब देणे त्यांची उत्तरदायित्व आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.